आहे ना?
कटला आहे, कटला.
बापरे, केवढा मोठा आहे बघा साईज बघा. साईज बघा, साईज.
ये इतना बड़ा है. अरे पण मासा कोणता रे धरते?
आई शपथ, कसला मोठी साईज आहे, एकदम खतरनाक. बापरे, काम कशी आहे. हा, एक नंबर साईज हा. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो आहे ना, आपण आपली आहे ना एकदम खतरनाक व्हिडिओ होणार आहे, कारण आपण आलो आहे मित्रांनो माहिती आहे कुठे, गणेश दादा तिकडे. आपण गणेश दादा आहे ना बेलपाटकर, मी बेलपाटकर आहे ना गणेश दादा, त्याच्या इथे आलो आहे आपण. आणि आज आहे ना एकदम खतरनाक म्हणजे मासेमारी आपण बघणार आहोत. इथे खालच्या साईडला दिसतोय पूर्ण पब्लिक इकडे भरलेला आहे आणि हे सगळे आहेत ना तलावात उतरणार आहेत मासे पकडण्यासाठी. तर बघूया आपली आज म्हणजे मासे वगैरे किती भेटतात आणि काय मजा येते ते बघूया. आपला पहिलीच व्हिडिओ असेल अशी एकदम खतरनाक होणार आहे. नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा मित्रांनो, आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला, काय माहिती आहे आपल्या इकडे आपण खेकडे वगैरे पकडताना व्हिडिओ दाखवले. आज भरपूर लांब येऊन आहे ना आपण मासे कसे मारतात, मासेमारी कशी केली जाते ते आपण बघणार आहोत. आणि भरपूर लांब आलोय, म्हणजे आपण गणेश दादा सोबत आलोय. मी बेलपाटकर, त्याचा चॅनल आहे मित्रांनो आपला, माहिती असेल तुम्हाला, लाखो सबस्क्रायबर त्याचे, त्याची लिंक मी तुम्हाला देणारच आहे खाली. आणि आपण आलोय आणि भरपूर आपल्या गावापासून 120 किलोमीटर लांब आलोय ही खास व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि का काही मासेमारी म्हणजे
एकदा सर्व गाव मिळून पकडली जाते, पण वेगळीच मजा असते पकडा आणि भेटतो भरपूर मासली कधी कधी दररोज
हां हां, ही वेगळी एक मजा वेगळी असते, म्हणजे भरपूर मच्छी, म्हणजे प्रत्येकाला आहे ना थोडी थोडी काय का पण भेटते सगळ्यांना.
भेटते मग.
आणि साईज बघा केवढी मोठी मोठी मच्छी तुम्हाला बघायला भेटते आता.
कटले भेटतात, जिताडी, सर्व कोचे वगैरे सर्व भेटतात.
हां, कटले वगैरे मोठे भेटतात, जिताडी भेटतात, कोचे वगैरे सगळे भेटतात. तर मित्रांनो हां, सर्व प्रकारची मच्छी भेटते.
सर्व प्रकारची मच्छी भेटते.
तर बघूया आपल्याला किती आज भेटते. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा.
हां.
तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा आई पण चालल्यात घेऊन. आणि जो आणि मासे पकडायची मित्रांनो ही धमाल आपण आज पहिल्यांदाच बघतोय, पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदा बघतोय. आणि खतरनाक मजा करतात मग इकडे आणि पूर्ण तलावात आहे ना माणसं भरपूर आहेत. बघा पहिला, बापरे, काय आहे माशाचं नाव? काय माशाला बोलतात? कुठला मासा?
याला कटला.
कटला काय? कटले मस्त साईज भेटले मोठे मोठे. आणि इकडे लोक बघा मासे पकडायला किती आतमध्ये शिरलेत. बापरे, गर्दीच गर्दी झाली आतमध्ये. बापरे, तो बघा केवढा मोठा आणलाय कटला.
जमला मला, जमला.
बापरे, आई शप्पथ, खतरनाक एकदम हा साईज.
या वर्षी जमला रे. शाबास, खतरनाक जमलाय.
काय नाव काय आहे माशाचा?
कटला कटला.
कटला कटला, एक नंबर साईज भेटल्या. बापरे, बघा इकडे बघा. आई शपथ, कसला मोठी साईज आहे एकदम खतरनाक. बापरे, या कटल्याची साईज बघा, साईज बघा एकदम खतरनाक. बापरे, काम 25 एकदम,
काम 25.
काम 25. हा एक नंबर साईज हा. इकडे लोक बघा, गर्दी बघा.
काम केलंय आज.
काम
हे बघा साईज बघा,
काम 25
25.
एक नंबर
सॉलिड. कटल्याची साईज बघा,
आसूची कमाल, आसूची
बघा. असंच बघा कसली मोठी त्याची.
आसूची कमाल.
कमाल, यंदा कमाल, मामाची धमाल.
बघा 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 काकीनी बघा केवढा काढला.
हे बघा काकीने बघा कसला मोठा काय गवत्या काढलाय. काकी घेऊन चालले.
अरे वा, हिला बरा भेटला पटकन.
हा काटला बघा मस्त की. काका पण जाम खुश.
एकदम काम 25 झाला एकदम. भेटले भेटले ना बरे.
मोठा आहे बघ.
काका आता घरी जायला निघाले. काकाने बघा काम मस्त की केलेलं आहे.
बापरे, एकदम काम 25 झाला, खतरनाक. आणि बापरे, हा बघा केवढा मोठा आहे. आया आया, हा काय कोणता मासा आहे?
डाकू बघा, डाकू डाकू डाकू.
दाखव काय?
हा डाकू
चांगला आहे,
चावा घेतलाय
हा बघा डाकू बघा, एक नंबर.
मरण मरण. बापरे, एक नंबर साईज आहे, खतरनाक.
बघ कसला आहे. चावा घेतला.
काका याची तंदूरी करून का एक नंबर लागतंय, मी खाल्लेलं आहे.
हा घे घे, फ्राय करून खा.
एक नंबर हा साईज पण एकदम सॉलिड आहे.
हा फ्राय नाही, तंदुरी एक नंबर लागतंय.
तंदुरी
हे बघा ठेवले बघा पिशवीत.
ही बघा शिंपी भरलेली आहे ना, ही खराब झालं. भारी भारी कटले आहे ते बघा,
काय काय खलास लाथरी आहे, सुकवाला मासली घरा सुकवाला.
भारी भारी कटले. मच्छी बारकी कसं बाय फंटूस आला आला. बाबानं बघ किती मोठा भेटला कटला. काय आहे, कटलाच आहे ना? बापरे, कसला आहे ना?
कटला आहे, कटला.
बापरे, केवढा मोठा आहे बघा साईज, खतरनाक एकदम.
मस्त आहे, मोठा टाका.
कटले बघा, कटल्याची साईज बघा एक.
हे बघा आयोनी मस्त की बरणी भरलेली आहे. हे बघा सायपीस बघा कसला काढला आयोनी, एक नंबर.
बापरे, खतरनाक साईज, एक नंबर.
बस बस.
आणि बारकी मच्छी बघा बघा बघा, ह्याच्यात पण जाम मावरा भेटलाय, बारीक बिरीक चांगला मिक्स आहे बघा,
हे बघा चालू मस्त केलाय भुटे असून. हे बघा अशी खमली फंटूस.
सगळा मिक्स आहे. म्हणजे किती दर टायमाला काढता काय, रोज येऊन कसं काय?
वर्षाचं एक वेळा.
वर्षातून एक वेळा काय? वर्षातून एक वेळा.
बरोबर माहिती
केवढा मोठा साईज बघा,
काकी काकी इकडे दाखवा. ओ ताई इकडे दाखवा, बाबू दाखवा इकडे. हा बघा एक नंबर साईज, मस्त भारी.
बापरे कसला आहे बघा साईज. बघा कसला एक एक आहे. म्हणजे हे रोज करतात का मासेमारी?
नाही नाही, वर्षातून एकदा.
वर्षातून एकदा का?
एकदा गावकीचा तलाव असतो.
म्हणजे तुमचा पूर्ण गावकीचा गावाचा पूर्ण. हा, आणि खतरनाक एकदम, म्हणजे दरवर्षी असंच असतं.
दरवर्षी असतो.
हा
ते गावकीचा असतो ना, मच्छी सोडवतात ना गावकी सोडवतात, सोडवलेलं असतं.
हा बरोबर, म्हणजे सोडलेली असते मच्छी याच्यामध्ये. हा, आणि दरवर्षी आहे ना असेच म्हणजे मच्छीमार एक दिवस ठरवून आहे ना, एक दिवस ठरवून अशी मच्छीमार करतात हे. आणि बघा केवढा मोठा तला आहे आणि माणसं बघा तुम्ही, पूर्ण अख्खा गाव उतरलं आतमध्ये. हा बघा पूर्ण गाव आतमध्ये उतरलं आतमध्ये पाण्यामध्ये. आणि भरपूर मच्छी आपल्याला म्हणजे चारी साईडला आहे ना, सगळीकडून गोल साईडला आहे ना, सगळ्यांनाच मच्छी भेटली चांगल्या प्रकारे. आलं बारीक बारीक आहे. बाबू तुझ्याकडे किती मच्छी आहे? हा बापरे, आणि पूर्ण बारीक बारीक मच्छी बनवली.
अरे चला इकडे.
अरे त्याला अर्धा त्याला एकुलता एक भेटलाय बाई, एकुलता एक भेटलेला.
अरे काय
इकडे बघा यांची मच्छी झाली आहे. हा बघा दादा बघा पालीतलं मच्छी घेऊन डायरेक्ट घरी.
बापूस म्हणा
बस काय मोठा भेटला होता तिकडे हो जरा. आणि हा बघा कुठला मासा आहे? डाकू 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 मासा. आई शपथ, डाकू मासा. आणि साईज पण बघा कसली मोठी आहे. चावतंय ना तो, मरल काय मरेल बोलतात ना,
रे चिकट असते तो.
मरल मासा.
हाताने येईल काय तो?
साईज बघा, साईज
ये इतना बडा है. अरे पण मासा कोणता रे धरतोय?
काय चांगला मिनी तो हातात नाही रे बाबा.
नाही रे, मोठा आहे.
हे बघ, याला बोलतात डोका डोका.
हा बघा मच्छी त्यातच बघा खतरनाक.
हे कुठला भैया रे, देतोस काय कामावर?
आणि मस्त आहेत नाही बघा, ही बारीक साईज आहे,
त्या आईला ते.
काय करू का? हात टाका.
बारीक आहे. हा काकांना बघा मस्त काटला भेटलाय, बारीक साईज आहे पण एकदम मस्त आहे.
गेल्या वर्षी मोठं भेटलेलं दोन.
गेल्या वर्षी मोठे भेटलेले ना, ह्या वर्षी कशी मच्छी कमी आहे ना?
हा, दोनशे. मच्छीच नाही, कमी नाही.
कमी आहे बरोबर. आणि दरवर्षी आहे ना, दरवर्षी करता ना असं?
दरवर्षी दरवर्षी.
वर्षातून एकदा
हा, वर्षातून एकदा सगळे, पण मजा येते.
मजा येते ना भरपूर.
नाही भेटलं तरी बरं वाटते गाव.
आणि एवढे गाव मिळून एकदम फुल मजा येते असे सगळी एकत्र माणसं मिळतात.
हा, सगळे एकत्र. हा, या वर्षी ना 2 वर्षी भेटलं मोठं मोठं.
वा, एक नंबर साईज आहे.
बारीक बारीक आहे.
बाकी बारीक बारीक मच्छी आहे.
हा.
आणि ही साईज पण मस्त भेटले तुम्हाला. अजून आहे ना माणसं बघा सगळी पाण्यामध्ये उतरलेत.
सुशांत सर.
काय काय लोक आहेत ना बघा इकडे निघाली पण. हा, तर मित्रांनो आपण डायरेक्ट पोचलोय घरी आणि जाण्याचा इंट्रो आहे ना आपण तिकडे बनवला नव्हता, विसरलेलो बनवायला. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, आणि असेच आहे ना नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला.